नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. नेरूळमधील राजीव गांधी उड्डाण पुलाजवळ उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधीश भव्य पुतळा गेल्या चार महिन्यापासून अनावरणाच्या प्रतीक्षेत होता. तसेच काय तर सदर छत्रपती यांचा पुतळा घाणेरड्या कपड्याने झाकून ठेवला होता. तो अपमान आम्ही मावळे कधीही सहन करणार नाही. छत्रपती शिवराय यांचा अपमान केलेल्या लोकांवर गुन्हा दाखल करायचे सोडून काल मनसे नेते Amit Thakre यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा लोकदर्शनासाठी खुला केला, यावरून गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्हा लोकशाही स्मारक आहे असे आशयाचे निवेदन मनसे पदाधिकाऱ्यांकडून जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
आज आमचे नेते सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांच्यावर काल नेरूळ येथे गुन्हा दाखल झाला. त्यांच्यावर सत्तर लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. कारण एवढंच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो या सरकारने बांध म्हणजे बंदिस्त ठेवला होता, तो त्यांनी उघडा केला लोकांना दाखवायला. एवढा मोठा अश्वारूढ पुतळा लोकांनी त्याचं दर्शन घ्यावं यासाठी साहेबांनी चांगल्या हेतूने तो पुतळ्याचा पुतळा फक्त उघडा केला. तेवढ्यावर या सरकारने त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे तुम्ही इलेक्शन बघून, कारणं बघून, आम्हाला मतं मिळतात का बघून त्यासाठी तुम्ही अनावरण केव्हा करायचं हे ठरवता. असं काही नाही आहे. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या अवघ्या महाराष्ट्राचे दैवत आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काही मुहूर्त काढायची गरज नाही आहे. तर साहेबांनी सांगितलं की तुम्ही सगळ्यांना दाखवा ना, इतका छान पुतळा, इतकं चांगलं आहे, तर सगळ्यांना दाखवा. म्हणून साहेबांनी काल ओपन केलं, तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तर आम्ही धुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं अतिशय जाहीर निषेध करतो आहे आहोत सरकार. त्यासाठी आम्ही कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.